हातकणंगले तालुक्यातील हेर्ले येथील मसोबा माळावर असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये तीन पाणी पत्त्याच्या पानाचा बेकायदेशीर जुगार खेळत असताना हातकणंगले पोलिसांनी धाड टाकून सात जणांवर कारवाई केली असून त्यांच्याकडून एक मोटर बाय मोटरसायकल, मोबाईल, जुगाराचं साहित्य व रोख अकराशे रुपये असा एक्क्याण्णव हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील एक जण पोलिसांच्या हाती लागला असून अन्य सहा जण पळून जाण्यात यशस्वी झालेत. याबाबत पोलीस अंमलदार स्वप्नील जयसिंग मोहिते यांनी स्वतः फिर्याद दाखल केली. याबाबत पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की हेर्ले गावच्या हद्दीत मसोबा माळावर असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये अण्णा तोडकर, इजाज खतीब, परि परिजित परमाज, पांडू चौगुले, अनित बुटाळे, निहाल, राहुल साळुंखे सर्व राहणार हेर्ले असे सात जण बेकायदेशीर तीन पाणी जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी धाड टाकून कारवाई केली. मात्र यातील सहा जण पोलिसांना पाहून पळून गेले, तर राहुल साळुंखे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसेच Splendor motorcycle number M H शून्य नऊ जी क्यू अठ्ठावन्न एक्क्याण्णव, व्हिओ कंपनीचा मोबाईल, रोख अकराशे रुपये व जुगाराचं साहित्य असं एक एकूण एक्क्याण्णव हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सात जुगारांवर शनिवारी दिनांक एकतीस रोजी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल खरोशे करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.